लाडक्या बहिणींनो तयार व्हा. आज लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये प्लस पाच हजार सहाशे रुपये असे पैसे जमा होणार आहेत. आजपासून पैसे वाटप व्हायला सुरुवात होतील. साधारणतः दुपारी बाराच्या नंतर हे पैसे वाटप होतील. तर आजचं जे काही अपडेट आहे ते आपण बघणार आहोत. सोबतच सहा जिल्ह्यांची यादी देखील दिलेली आहे, दहा जिल्ह्यांची यादी दिली आहे आणि त्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेला योजनेच्या माध्यमातून ज्या दहा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे त्याची देखील आपण माहिती घेणार आहोत. सोबत एक महत्त्वाची न्यूज तुम्ही बघत असाल, सकाळ वृत्तपत्रामध्ये न्यूज आली आहे. लाडकी बहीण योजना अपडेटमध्ये लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार, महिला व बाल विकास विभागाने दिला प्रस्ताव. आता कोणत्या लाडक्या बहिणींवरती गुन्हे होणार दाखल किंवा का गुन्हे दाखल होणार आहे याबद्दल सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत की खरोखर गुन्हे दाखल होणार आहेत किंवा नाहीत, तर याच्या मागचं नेमकं सत्य काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. बघा लाडक्या बहिणींनो, एकंदरीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहे. लाडक्या बहिणींमुळेच आज महायुतीला एवढं मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचे पैसे थांबवून चालणार नाही, तर आजपासून लाडक्या बहिणींचे पैसे वाटप करायला सुरुवात करायची आहे. याबद्दल स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत. आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. महत्त्वाची न्यूज आहे, आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. लाखो बहिणींना आला होता टेन्शन, पुन्हा एकदा कागदपत्र पडताळणी होणार म्हणून. आता बघा, लाखो ज्या लाखो बहिणी आहेत, आता मागे तुम्ही बघितलं दोन चार दिवसापासून न्यूज चालू होती, डॉक्युमेंट चेक करणार, कागदपत्र पडताळणी होणार आणि बरेचसे फॉर्म हे बाद केले जाणार अशी न्यूज चालू होती. त्यामुळे लाखो बहिणींना काय आलं होतं, टेन्शन आलं होतं. आता तो टेन्शन देखील मी तुमचं दूर करणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, इतर योजनांचा लाभ घेणार. आता टेन्शन कोणालाही माहिती आहे का? टेन्शन कोणालाही ते थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो मी. जे इतर योजनांचा लाभ घेणारे महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे एकंदरीत लाडकी बहीण योजने व्यतिरिक्त इतर सरकारी योजनेच्या माध्यमातून जर तुम्ही पंधराशे पेक्षा जास्त पैसे घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये, स्वतः उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहेत. शिवाय लाडकी बहीण योजनेचे जे काही डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमधून सुद्धा माहिती मिळालेली आहे की तुमची इंदर कोणती योजनेच्या माध्यमातून जर तुम्ही पंधराशे पेक्षा जास्त पैसे घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाहीये. चला अजून पुढे जाणून घेऊया. तर बघा, ही तुम्हाला मी न्यूज सांगितली होती की लाडकी बहिणीवरती गुन्हे दाखल होणार आहे, कसे गुन्हे दाखल होणार आहे काय ते संपूर्ण माहिती आपण घेत आहोत. सोबतच तुम्हाला मी दहा जिल्ह्यांची लिस्ट देखील सांगणार आहे, थोड्याच वेळात सांगणार आहे. हे संपल्यानंतर तुम्हाला मी जिल्ह्यांची लिस्ट देखील दाखल सांगणार आहे. बघा, याच्यातला पहिला पॉईंट असा होता उत्पन्नाचा दाखला. आता महिलांना काय कसं दिलं होतं की महिलांचं उत्पन्न हे दोन लाखाच्या अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे. आता त्यासाठी लागतो उत्पन्नाचा दाखला. जर तुम्ही उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा जास्त दाखवत असेल तर तुम्हाला या योजनेचा जर फायदा मिळणारच नाहीये. परंतु जर तुम्हाला उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाहीये. किंवा जर तुमच्याकडून काही चुकीची जरी माहिती दिली गेली असेल तरी टेन्शन घेऊ नका, तुमच्यावरती गुन्हे दाखल होणार नाहीयेत. ही गोष्ट क्लिअर आहे. फक्त आता मी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट सांगतोय ते महत्वाचं आहे, लिस्ट महत्वाची आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा. दुसरा पॉईंट काय होता याच्यामध्ये, आयकर प्रमाणपत्र. आता आयकर प्रमाणपत्र कोण भरतं? जो टॅक्स भरतो, जो टॅक्स भरतो त्याला आयकर प्रमाणपत्र लागतो. आता जर तुमचं एवढं टॅक्स कोण भरतं? ज्याचं उत्पन्न जास्त असेल. टॅक्स कोण भरतं? तर ज्याचं उत्पन्न जास्त असेल तेच व्यक्ती टॅक्स भरतात. म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणताही एक व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याला या योजनेचा फायदाच मिळणार नाही. परंतु ज्या महिलांचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत आहे त्या महिलांना आयकरचा टॅक्स भरायचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला टेन्शन घेण्याची आवश्यकता नाहीये. टेन्शन त्याला आहे जो टॅक्स भरतोय आणि त्याला जर या योजनेचा फायदा घेत असेल तरच प्रॉब्लेम येणार आहे, बाकी काही नाही. आता तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो असा आहे, सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन. म्हणजे ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये एखादा सेवानिवृत्ती असेल, म्हणजे उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर पेन्शन जर घेत असेल तर त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. पेन्शनधारकांना ही योजना लागू होत नाही कारण त्यांना ऑलरेडी पेन्शन मिळत असते. आणि ज्या महिलांच्या घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये फोर व्हीलर असेल, म्हणजे चार चाकी वाहन जर असेल तर अशा महिलांना देखील या योजनेचा फायदा घेत नाही, घेऊ शकत नाही. किंवा आता चार चाकी वाहन जे आहे ते जर असेल तर प्रॉब्लेम आहे. बाकी जर तुमच्या अडीच लाखाचं उत्पन्न आहे तर तुम्ही चार चाकी वाहन वापरू शकत नाही, कारण ही योजना गरीब लोकांसाठी आहे, आहे ना. त्यामुळे जर तुमच्याकडे फोर व्हीलर नसेल तर तुम्हाला अडचण येणार नाहीये. परंतु या ठिकाणी एक लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. ट्रॅक्टर जर असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता चौथा पॉईंट बघा काय महत्वाचा आहे, शेती पाच एकरपेक्षा कमी पाहिजे. जर तुमची शेती ही पाच एकरपेक्षा जास्त जर असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येत नाही. पण ऑलरेडी ज्याचं उत्पन्न अडीच लाख आहे त्याची शेती देखील पाच एकरच्या आतमध्येच असणार, त्यामुळे टेन्शन घेण्याचा नाहीये.
हा आणि हा जो शेवटचा मुद्दा आहे ना, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मुद्दा असा आहे, कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा ही दोन व्यक्तीपेक्षा जास्त नसावी. म्हणजे एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त दोनच व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतात. एक तर ती बहीण आणि आई असू शकते किंवा सासू आणि सून असू शकते. जर एक दोन पेक्षा जर जास्त व्यक्ती तुमच्या घरामध्ये या योजनेचा फायदा घेत असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, अन्यथा तुम्हाला प्रॉब्लेम येण्याचा प्रश्नच नाही, कारण तुमच्या घरामध्ये जर दोनच व्यक्ती फॉर्म भरलेला असेल तर काय अडचण नाही. आ, या ठिकाणी अजून एक गोष्ट मेन्शन करावीशी वाटते. बघा, जर महिला लग्न करून माहेरी गेली असेल, म्हणजे लग्न करून जर सासरी गेली असेल आणि तिचे पेन्शन जर तुम्ही माहेरीच्या नावाने घेत असाल तर ते मग चुकीचं असणार. एक तर ती या माहेरीचं पेन्शन घेऊ शकते किंवा ती नव सासऱ्या सास सासऱ्याकडे जाऊन म्हणजे तिकडे जाऊन तिकडे पेन्शन घेऊ, दोघांपैकी एकाच ठिकाणी तिला पेन्शन घेऊ शकते, एक तर सासरी नाही तर माहेरी. ठीक आहे, या गोष्टी जर क्लिअर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. महिलांचं वय जर एकवीस पेक्षा जास्त असेल तर इथं काही अडचण नाही आहे. तर हे महत्वाचा पॉईंट आता तुमचं क्लिअर झाला असेल. ठीक आहे, आता आपण पुढचं महत्वाचा पॉईंट बघूया. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे, त्या संदर्भात एक लिस्ट समोर आलेली आहे. त्या लिस्टनुसार मी तुम्हाला आता माहिती देत आहे. ठीक आहे, आता बघूया की नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर बघा, सर्वात आधी जे जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे ते म्हणजे रायगड, रत्नागिरी, ठाणे, धुळे, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर आणखी पैसे वाटप होणार आहेत. बघा, इथं वर वर्धामध्ये सुद्धा होणार आहे, अकोलामध्ये सुद्धा होणार आहे, लातूरमध्ये होणार आहे, बीडमध्ये होणार आहे, नांदेडमध्ये होणार आहे. म्हणजे एकंदरीत संभाजीनगरमधले जे काही आठ जिल्हे आहेत त्या सर्वच ठिकाणी पैसे वाटप होणार आहे. सोबतच कोकणातील काही जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. म्हणजे सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणा असेल आणि काही सोलापूरला सुद्धा हे मेन्शन केलेलं आहे की सोलापूरमध्ये देखील आज पैसे येतील. आणि बाकीचे जे काही राहिलेले जिल्हे आहेत यांचे देखील पैसे दोन दिवसांमध्ये येणार आहेत. बघा, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो बाळांनो, थोडाफार बदल होऊ शकतो, जास्त नाही होणार, पण आजपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. आता सर्व महिलांनी कमेंट करायचंय की आतापर्यंत तुम्हाला किती रुपये मिळाले, साडेसात हजार रुपये मिळाले की चार हजार पाचशे रुपये मिळाले. आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नसेल आणि तुमचं जर फॉर्म अप्रुव्हल झाला असेल तर टेन्शन घेऊ नका. महिलांना साडेसात हजार रुपये प्लस हे एकवीसशे रुपये असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये एकदम येतील, काही काळजी करू नका. दुसरी गोष्ट, मी म्हणालो होतो की तुम्हाला पाच हजार सहाशे रुपये कसे मिळतील, तर बघा एकंदरीत जे पाच हजार सहाशे रुपये आहे त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये तुमचा आता चालू जो हप्ता आहे तो हप्ता ऍड होणार आहे आणि मागच्या महिन्याचं जर तुमचं ते तीन हजार पेंडिंग असेल म्हणजे तुम्हाला फक्त चार हजार पाचशे रुपये मिळालेले असतील तर असे मिळून तुम्हाला जवळपास पाच हजार शंभर रुपये देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे. आणि हे जे पाच हजार सहाशेची बेरीज होती ती या पद्धतीने होती. जे तीन गॅस सिलेंडर योजना आहे त्याचे अडीच हजार रुपये तुम्हाला मिळणार होते, सोबतच तुम्हाला जे दोन हजार एकवीसशे रुपये हे मिळणार आहेत, असे जवळपास चार हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आतापर्यंतची सर्वात मोठी न्यूज आहे. बघा, व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण आजचा हा सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा पुन्हा एकदा नमस्कार.